पाहिले तर आजही संध्याकाळी काही ठिकाणी पावसाचा प्रभाव वाढणार आहे. त्यामागे नागपूर जिल्हा जो आहे इथे प्रभाव पडलेला आहे. नागपूर जिल्ह्यात मागील 2 दिवसापासून सातत्यानं वातावरणामध्ये मोठी बिघाड होते आहे. यामागचं कारण देखील आपण आज पाहणार आहोतच. पण सातत्यानं हुकत चाललेला जो भाग आहे म्हणजे आता आपण बघितलंय की पश्चिम महाराष्ट्रात अजूनही कुठे पाऊस झालेला नाही, पण काल आपण व्हिडिओमध्ये सांगितले की पुणे वगैरे भागात होईल, तर तशा पलीकडल्या भागामध्ये जी तोरणा साईट आहे इथे हा पाऊस झालेला आहे. आणि सोलापूरमध्ये देखील आता सध्या काही ठिकाणी तुरळक ठिकाणी शितोळे वगैरे चालू आहे. तर आज रात्री आणि उद्याच्या डेटला म्हणजे उद्याच्या 11 तारखेला कुठे पावसाची मजल आहे या बाबतीत आपण बोलणार आहोत. तर बघा, सध्या गोंदिया जिल्हा, नागपूरचा पूर्वेकडील भाग, भंडारा या परिसरामध्ये वातावरण हे धुमाकूळ घालणार आहे. त्यानंतर चंद्रपूरची उत्तर बाजू, वर्धा काही भागांमध्ये, तर त्यानंतर गोंदियाची दक्षिण बाजूस वादळी वाऱ्यासह विजांच्या लखलखाटात पावसाचं आगमन झालेलं आहे. तर काही बहुतांश भागांमध्ये आज मध्यरात्रीपर्यंत या परिसरामध्ये वारे आणि वादळी पावसाचा जोर हा कायम आहे. पुढचे 3 दिवस ह्या भागांमध्ये पाऊस हा अशाच प्रकारे तुरळक ठिकाणी, काही ठिकाणी जास्त ठिकाणी हा निवांत सक्रिय राहणार आहे. नांदेडच्या जे सोलापूर, नांदेड, लातूर परिसरामध्ये एक दिवसाआड एक दिवसाआड काही कोपऱ्यांमध्ये वातावरण हे सक्रिय होत आहे. यामागचं कारणही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, या अगोदरही याची पूर्वकल्पना दिली आहे. तर याची पार्श्वभूमी आपण पाहून आज पाहणार आहोत. पण त्या अगोदर पश्चिम महाराष्ट्र तर मध्य महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ तसेच दक्षिण महाराष्ट्रात मागील 3 दिवसापासून वाऱ्याचा जोर हा जास्त आहे, तो आजही आपण पाहिलात. आणि हा किती दिवस राहणार आहे? बरं ठीक आहे, वारे तर जोराने वाहत आहेत, त्यानंतर त्यामागे जो बाष्प त्याने आणलेला आहे हे बाष्प कधी आपल्या महाराष्ट्रात सक्रिय होणार आहे आणि ऐन वेळेला जो कांदा काढणीस आलेला आहे या कांद्यावर तो काय परिणाम करेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आज बघणार आहोत. फक्त व्हिडिओ आपला जो चालू आहे लाईव्ह हा ग्रुपमध्ये शेअर करावा किंवा आपल्या प्रोफाईलला शेअर करावा. आणि सगळ्यांना विनंती आहे, फेसबुकची एक मोठी हे आहे रिक्वायरमेंट असते की हा व्हिडिओ जितका आपल्याला शेअर होईल आणि जितक्याला लाईक्स येतील ते आणखीन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला मदत मिळेल. तर ठीक आहे, आपण सुरुवात करतोय आता उद्या होणाऱ्या कंडिशनसाठी. तर मित्रांनो, सध्या वारे अरबी समुद्रामार्गे प्रचंड प्रमाणे महाराष्ट्रात वाहत आहेत. काही ठिकाणी पश्चिमी विक्षोभ म्हणजे दक्षिणेकडून उत्तरेकडनं दक्षिणेकडे वारे वाहण्याचे प्रभाव देखील खानदेशामध्ये बऱ्यापैकी तर विदर्भात बऱ्यापैकी वाढलेले आहेत. याचा प्रभाव सध्या आपण पाहतोय की दक्षिण महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी म्हणजे सोलापूरच्या मोजक्या भागांमध्ये वगैरे पाऊस होतोय. पण आता उद्यापासून ढगांची जी रेलचेल आहे ती आणखीन थोडी वाढणार आहे. उद्या थोडाफार अकोल्याला, अमरावतीला, नागपूरला, त्याचबरोबर वाशिमच्या आणि हिंगोलीच्या तुरळक भागांमध्ये वातावरण हे डेव्हलप होण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण होणार आहे. येत्या 24 तासात कोणत्याही क्षणी या भागातल्या काही गावखेड्यांना गर्जनेचा पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी वादळी पावसाची देखील शक्यता आहे.
हे बाष्प MP मार्गे महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे. तर काही मोजके भाग आपण याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर बघा, अकोल्याच्या उत्तर बाजूस अमरावती परिसर, नागपूर जिल्हा, त्याचबरोबर रिसोडच्या पूर्व बाजूस एक दोन ठिकाणी वातावरणाचे प्रभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्याच वातावरणाचा जो अलर्ट आहे तो कुठल्या भागाला राहू शकतो हे देखील पाहूयात. वातावरण हे किनवट भागामध्ये देखील सकाळी सक्रिय राहील उद्याच्या पिरियडमध्ये. त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे, मुंबई तसेच राधानगरी जे धरण आहे, रत्नागिरी परिसर जे आहे, कोल्हापूर जो परिसर आहे या परिसरात देखील पहाटे ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. या परिस्थितीचं स्वरूप दुपारी चांगल्याच गरमीमध्ये वाढेल. उद्या अकोला, अमरावती तसेच नांदेड जिल्हा हा हाय लेवलवरती असणार आहे उष्णतेच्या बाबतीमध्ये आणि उन्हाच्या बाबतीमध्ये. तर ह्या भागांना वातावरण सक्रिय होण्यासाठी पुढचे 3 दिवस सारखे वातावरण सक्रिय होण्यासाठी परिस्थिती चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे आणि इथे बऱ्याच ठिकाणी गर्जनेचा पाऊस हा आणखीन काही दिवस चालत राहणार आहे. उद्या नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे, सांगली या भागामध्ये ढगाळ वातावरणामध्ये आणखीन दुप्पट वाढ होणार आहे. या वातावरणामुळे काही ठिकाणी जसे की नाशिकच्या तुरळक भागांमध्ये, पुण्याच्याही मोजक्या भागांमध्ये, तर छत्रपती संभाजीनगरच्या तुरळक ठिकाणी एक दोन ढगांच्या संक्रमणामुळे हलक्या सरी संध्याकाळच्या वेळेला पडू शकतात, अशी परिस्थिती उद्याच्या वातावरणाची या भागामध्ये आहे. तर सोलापूर, लातूरसाठी आणि सांगली या भागात देखील उद्याची परिस्थिती सक्रिय होण्यासाठी बऱ्याच ठिकाणी वातावरण डेव्हलप होण्यासाठी सक्रिय मॉडेलनुसार दिसते आहे आणि या मॉडेलच्या माध्यमातून या भागांमध्ये गरमीची लेवल भरपूर आहे, बाष्पही भरपूर आलंय. पण उद्या सुद्धा इथे 4 वाजेपर्यंत किंवा 3:30 वाजेपर्यंत वाऱ्याचा जो जोर आहे तो आणखीन तीव्र असल्यामुळे पाऊस सहसा या भागांमध्ये टिकणार नाहीये. तर हा जो वातावरणाचं जे बाष्प आहे हे नांदेडसाठी, अकोला, अमरावतीसाठी, नागपूर, वर्धा, यवतमाळसाठी, त्याचबरोबर काही मोजक्या भागांमध्ये वाशिम, हिंगोलीच्याही परिसरामध्ये सक्रिय करण्यासाठी पोषक ठरू शकतो. त्यामुळे ह्या भागातील शेतकऱ्यांनी 2:30 ते 3 वाजता दक्षिणेकडनं आणि पश्चिमेकडनं येणाऱ्या ढगांची गर्दी आपल्याला पाहायला मिळताच आणि 4 ते 5 वाजता गर्जनेचे प्रकार ऐकू आल्यास लगेच झाकापाकीच्या नादी लागायचं आहे. त्यानंतर आपण शुक्रवार ते शनिवारची कंडिशन बघूयात. शनिवारी महाराष्ट्रामध्ये ॲक्च्युअल पाऊस होणार आहे तो म्हणजे मराठवाड्याच्या काही बहुतांश भागांमध्ये. यामध्ये लातूरचा नंबर आहे. लातूरच्या तुरळक भागांमध्ये हा पाऊस सर्वदूर नाही ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यायची आहे. कारण काय होते, आपण सांगितले उदाहरणार्थ लातूर, सोलापूर, अहिल्यादेवीनगर परिसर असेल, नांदेड असेल, इथे बरेच जण पाऊस येणार आहे याची वाट बघतायत आणि नंतर अशा त्यांच्या भावना होत आहेत की हा पाऊस येणार नाही, आपल्याकडे नुसतं आवरून चाललंय. ही कंडिशन जी आहे ती फक्त 10% ते 12% आहे, सर्वदूर हा पाऊस नाही.
आता यामागे जी रविवारची जी कंडिशन आहे त्या तारखेला सुद्धा सोलापूर, लातूर, नाशिक क्षेत्र, पुणे या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस राहणार आहे. त्यामुळे रविवारच्या डेटला देखील शेतकऱ्यांनी अलर्टवरती राहावाच लागणार आहे. हा पाऊस सर्वदूर नसल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा जो कांदा आहे तो सुखरूप घरी येणार आहे. मात्र मित्रांनो, 14 तारखेपर्यंत किंवा 15 तारखेपर्यंत आपल्या कामाचं नियोजन अशाच पद्धतीने चालू ठेवा. तुळजापूरमध्ये विजांचा आणि गर्जना चालू आहे असं म्हणतायत. मी परत एकदा तुमच्या भागातली माहिती चेक करतोय. सध्या सोलापूर, लोहारा खुर्द या आणि अक्कलकोट ते धाराशिव अशा चौरस बाजूंमध्ये वातावरण हे पूर्णपणे सक्रिय झालेलं आहे. पण मित्रा, ह्या भागामध्ये काही मोजक्याच गावांना हा पाऊस पडणार आहे. आज रात्री निलंग्या भागामध्ये देखील काही ठिकाणी पेंडवणीपेक्षाही अधिक पाऊस होण्याचे चान्सेस आज निलंगाच्या दक्षिण पश्चिम या भागामध्ये आहे. अंबाजोगाईची देखील दक्षिण बाजू हा घेऊ शकतो. त्यामुळे ह्या भागातल्या शेतकऱ्यांनी आज कांदा वगैरे काही झाकायचा राहिला असेल तर झाकून ठेवा. तर आता थोडंसं आपण वातावरणाच्या बाबतीत बघूया. कर्जत, श्रीगोंदा ह्या बाउंड्री लगतच्या भागांना देखील काही ठिकाणी शितोळे तुटणं, पाऊस पडणं अशी कंडिशन देखील राहू शकते. आणि हे वातावरण सरळ सरळ कडाष्टीपर्यंत किंवा बीड, पाटोद्याच्या बीड भागामध्ये पर्यंत देखील राहू शकतं. आणि त्यानंतर बघूयात आपण लातूर जिल्ह्यामध्ये आणखीन काही भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती आहे. परळी वैजनाथ, गंगाखेड आणि अहमदपूरच्या मोजक्या भागात देखील आज संध्याकाळी वातावरण हे सक्रिय होणार आहे. एक दोन ठिकाणी गरमीची लेवल हाय लेवलवरती असल्यामुळे उदाहरणार्थ गंगाखेड आणि परळी वैजनाथ या भागामध्ये गरमीची लेवल जी आहे ती सध्या हाय लेवलवरती आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना देखील इथल्या भागातल्या शेतकऱ्यांनी कांदा वगैरे काही झाकायचा राहिला असेल तर झाकून ठेवू शकता. पाऊस मात्र नॉर्मल पद्धतीने एक दोन ठिकाणी होऊ शकतो. तर आणखीन अकोला अमरावतीचा जो परिसर आहे, जो अमरावतीचा दक्षिणेकडील भाग आहे, पूर्वेकडील भाग देखील आहे, नेर परिसर देखील यवतमाळचा भाग आहे. या भागात संध्याकाळी देखील काही ठिकाणी वादळी वारे सुटण्याचे चान्सेस जास्त आहेत. पुलगावमध्ये बऱ्याच ठिकाणी वर्धा, पुलगाव या भागात देखील रात्री मध्यरात्री विजांचा लखलखाट आणि वाऱ्यांचा जो जोर आहे तो हाय लेवलवरती आहे. त्यामुळे या देखील शेतकऱ्यांना अलर्टवरती राहायचा आहे. हिंगणघाट देखील मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. सचिन ठाकरे, कारंजा लाडची परिस्थिती ह्या 2 दिवसात आणखीन बिघडणार आहे. फक्त आपल्या भागामध्ये नॉर्मल काही ठिकाणी हा पाऊस होईल, तर वारे काहूर याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असणार आहे. कमेंट करा, कमेंटला उत्तर दिली जातील. कमेंट करा सगळ्यांनी, कमेंटला उत्तर दिले जातील तुमच्या. तर बघा, उद्या सुद्धा कोल्हापूरच्या दक्षिणेकडील भागामध्ये आगमन होणार आहे. अहिल्यादेवी नगर परिसरात दिवस मावळेपर्यंत ढगाळलेली परिस्थिती वाढणार आहे. मात्र वारे प्रचंड जोराने मुंबई, कोकण किनारपट्टी, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड या भागात देखील जोराने वाहणार आहेत. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, पुण्याच्या पूर्वेकडील भागात देखील वारे प्रचंड जोराने वाहणार आहेत. वाऱ्याचा प्रभाव विदर्भातही अकोला, अमरावतीपर्यंत दुपारपर्यंत हा जोराने वाहणार आहे. त्यानंतर ढगाळलेली परिस्थिती होईल, हळूहळू वातावरण पोषक होईल. उद्या नांदेड उत्तर भाग, अमरावतीचा तुरळक भाग, नागपूर वगैरे भाग देखील वातावरणाच्या रडारवरती पुन्हा येतोय. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना देखील उद्या सुद्धा काही मोजक्या भागांना अलर्ट आहे. पावसाची कंडिशन जी आहे ती 16 आणि 17ला पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये वाढणार आहे. तोपर्यंत मराठवाड्यावरती फारसा धाक नाहीये, म्हणजे फक्त नांदेड आणि लातूर वगैरे भाग वगळता तोपर्यंत नांदेडला, लातूरला, निलंग्याला, इकडे धाराशिवच्या काही लोहारा खुर्दची साईड आहे या भागामध्ये पाऊस होत राहणार आहे. आणि पाऊस महाराष्ट्रामध्ये हे जे बाष्प बनलेलं आहे, पश्चिमी विक्षोभ जे बनलेलं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला होता, त्यानंतर आपण त्यांना फोनवरती उत्तर देखील दिले आहे. ॲक्च्युअली हे 22 ते 23 तारखेपर्यंत हे सत्र चालू शकतं, पण जे कामं करतात ते कामं अखंडपणे चालू ठेवा, हा पाऊस सर्वदूर नाही, ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. गंगापूर तालुक्याची कंडिशन मित्र बघायला गेलं तर सध्या तुमच्या भागामध्ये कंडिशन खराब नाहीये. एक दोन ठिकाणी हलक्या सरी ह्या 2 दिवसात देखील पडू शकतात, 11 आणि 12ला सुद्धा. पण आपल्याला 16 तारखेच्या अगोदर जे काही कामं चालू आहे ती कामं करायची आहे.